नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप दिवसांनी पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. मी गणेश उत्सवासाठी गावाला गेले होते, त्यामुळे मी 15-20 दिवस इथे नव्हते, त्यामुळे या चॅनलवर मी काहीच आत्ता दाखवू शकले नाही या 15 दिवसात. आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या भेटीला येत आहे. तर आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं दुपटं म्हणा किंवा एक वेगळ्या प्रकारचा बेड रनर दाखवणार आहे. चला तर आपण आधी व्हिडिओला सुरुवात करू. कोरोनाच्या काळात वेळ कसा घालवायचा हा प्रत्येकालाच प्रश्न पडलेला होता. तर त्या काळात मी काय केलं, माझ्याकडे राहिलेले काही तुकडे होते घरात कपड्यांचे, ते तुकडे मी मापात कापून हे अशा पद्धतीचं एक क्विल्ट बनवलं होतं या डिझाईनचं. हे बघा, हे डिझाईन तुम्ही बघू शकता इथे, हे बघा. तर हेच डिझाईन मी सगळ्या या क्विल्टसाठी वापरलेलं आहे. पण त्यावेळेला काय झालं, बाजारात म्हणजे सगळी दुकानच बंद होती, त्यामुळे घरात जे काही उपलब्ध होतं त्याच्यापासून मी हे त्यावेळेला तुकडे कापून हे बनवलं. फक्त हे बनवताना मी त्यावेळेला काय केलं, हे बघा इथे हे जे कॉर्नर आहेत ना, हे कॉर्नर मी वेगवेगळ्या तुकड्यांमधून बनवले. म्हणजे इथे हा जो पांढरा त्रिकोण वापरलाय तर त्याला हे कॉर्नर बनवले. फक्त तेव्हा माझी काय चूक झाली की एकाच प्रकारचं कापड मला न मिळाल्यामुळे जसं मिळालं तसं तसं मी हे केलं, त्यामुळे इथे तुम्हाला युनिफॉर्मिटी कुठेही दिसणार नाही. परंतु हे जे डिझाईन आहे, हे डिझाईन जेवढं युनिफॉर्म बनवता येईल तेवढं मी बनवलेलं आहे. तर आज मी तुम्हाला अशाच प्रकारच्या डिझाईनचं एक वेगळ्या प्रकारचं दुपटं म्हणा किंवा एक वेगळ्या प्रकारचा बेड रनर दाखवणार. तर ते मी कसं करणार आहे, राहिलेले जे माझ्याकडे तुकडे असतात ना, त्या तुकड्यातनं मी अशा बऱ्याच गोष्टी बनवत असते.
होणार आहे. हे आता.
ज्या ज्या वेळेला मला वेळ मिळेल त्या त्या वेळेला मी ह्या गोष्टी बनवते. तर हे बघा, आता हे तेच डिझाईन आहे. मगाशी मी तुम्हाला जे बेड रनर किंवा जे दुपटं दाखवलं किंवा जे क्विल्ट दाखवलं, तर हे डिझाईन तेच आहे. फक्त इथे मी वेगळ्या डिझाईनचे किंवा वेगळ्या रंगाचे कपडे वापरलेले आहेत. तर अशा प्रकारे हे मी जसे जसे मला तुकडे मिळाले तशा तशा प्रकारे हे सगळे मी त्या त्या वेगवेगळ्या रंगांचे बनवून ठेवलेले आहेत. हे बघा, हे भरपूर बनवलेले आहेत मी, कमीत कमी 40 वगैरे असतील हे सगळे बनवलेले चौकोन. तर आता मी काय करणार, यातले सेम डिझाईनचे जे काही चौकोन आहेत ते वेगळे काढणार आणि त्याला बाजूनी जोडण्यासाठी म्हणून मी हे त्रिकोण घेतलेले आहेत. तर हे आहे डिझाईनचे, हे आहेत प्लेन. आता ते जे मघाशी मी तुम्हाला दाखवलं त्याला मी सगळीकडे पांढराच कपडा जोडलेला आहे, पण इथे मी हे वेगळ्या प्रकारे जोडणार आहे. तर एक सॅम्पलसाठी आता मी तुम्हाला फक्त इथे ठेवून दाखवते आणि नंतर मग आपण मशीनवर जाऊ. आता मी काय करणार, इथे हा त्रिकोण असा जोडणार आणि त्याच्या साईडला पण हा असा त्रिकोण जोडणार आणि या बाजूला हा असा जोडणार आणि हा असा जोडणार. तर हे असं जोडून घेतल्यानंतर सगळे चौकोन मी अशा पद्धतीने, म्हणजे हे जे चौकोन आहेत, ह्या डिझाईनचे जे चौकोन आहेत त्या सगळ्या डिझाईनच्या चौकोनांना मी हे असं आधी जोडून घेणार आहे. जोडून घेतल्यानंतर जिथे एक्स्ट्रा असेल ते मी कट करणार आणि त्यानंतर मी ते एका वेगळ्या पद्धतीने अरेंज करणार आहे. तर ते करण्यासाठी आता आपण मशीनवर जाऊ. परंतु त्याआधी तुम्हाला मला अजून एक असं सांगायचंय की हे जे डिझाईन आहे तर हे मी कशा पद्धतीने बनवलं किंवा कुठल्या मापात हे मी चौकोन कापून घेतले हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता हे डिझाईन काय आहे हे तुम्हाला जर पटकन लक्षात येत नसेल तर मी हे बघा हे बनवलं होतं, तर हे आता तुमच्या पटकन लक्षात येईल मी काय केलंय ते, कारण हे जरा ब्राईट कलर्स आहेत आणि हे जरा लाईट कलर्स आहेत, म्हणजे हे जसे मिळेल तसे तसे मी जोडलेले आहेत. याला काही असं मी स्टँडर्ड असं किंवा एखादं युनिफॉर्मिटी अशी कुठेही ठेवलेली नाही, तुकडे वाया जाऊ नयेत म्हणून मी हे केलेलं आहे. तर हे डिझाईन लक्षात येण्यासाठी तुम्ही हे बघू शकता, हे व्यवस्थित तुम्हाला कळेल, कारण हे कलर्स खूप ब्राईट आहेत. परंतु हे काय झालं, हे माझ्याकडे थोडेच तुकडे होते म्हणून मी हे या कलरमध्ये एकच बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी बरेच असे म्हणजे जवळजवळ 5-5 किंवा 6-6 वगैरे अशा सेम कपड्यांचे झालेले आहेत. तर आता आपल्याला मला ते शोधून काढायचे आहेत आणि त्यानुसार मला हे आता मी तुम्हाला दाखवलं तसं त्रिकोण जोडून पूर्ण करायचे. तर ते करण्यासाठी आता आधी आपण मशीनवर जाऊ. आता हे त्रिकोण याला जोडण्यासाठी आपल्याला आधी याचा मध्य काढून घ्यायला लागेल, म्हणजे चारीही बाजूनी याचा मध्य काढायचा आणि त्या त्रिकोणाचा पण मध्य काढायचा.
हे बघा, असा मध्य काढून घ्यायचा चारही बाजूनी, म्हणजे काय होईल, तो त्रिकोण जो आहे ना तो व्यवस्थित त्या त्या ठिकाणी बसेल. असं प्रत्येक या डिझाईनच्या चौकोनाला आधी आपल्याला करायचंय आणि नंतर त्रिकोणाला पण तसंच करायचंय. आता एक मी तुम्हाला आधी दाखवते आणि मग बाकीचे मी माझे मी जोडून घेते. त्रिकोण मी कसे कापले हे पण मी तुम्हाला सांगते. आता मी काय केलं, याची लांबी रुंदी मोजली, म्हणजे हे साधारण 10 इंचाचे आहेत, 10 बाय 10चे, आणि त्रिकोण घेताना मात्र मी 8 बाय 8चे चौकोन घेतले आणि नंतर मग ते मधोमध कापून त्याचे त्रिकोण केले. तर त्यावेळेला काही वेळेला काय झालं, हे कापड थोडंसं इकडे तिकडे झाल्यामुळे हे बघा, हे इथे असं थोडंसं मागे पुढे झालेलं आहे, पण ते आपण नंतर ऍडजस्ट करू शकतो. असं सगळ्याच त्रिकोणांना झालेलं असेल असं नाही, काही त्रिकोणांना झालंय, काहींना झालेलं नाहीये. मला आठवतं माझी आई लहानपणी कपियाळं शिवायची. आमच्याकडे गोव्याच्या भाषेत त्याला कपियाळं म्हणतात. आता त्याला कपियाळं का म्हणतात हे मला कधीही समजलेलं नाही, परंतु छोटे छोटे तुकडे जोडून केलेलं ते कपियाळं एवढाच मला त्याचा अर्थ माहिती आहे.
असताना.
मला आठवतं की पावसाळ्यात खूप कमी कामं असायची, तर त्यावेळेला आई हे राहिलेल्या तुकड्यांपासून करायची. म्हणजे आमचे फ्रॉक वगैरे शिवल्यानंतर जे तुकडे राहायचे त्या तुकड्यातनं ती हे असं हाताने बनवायची. फक्त तेव्हा ती असं काही डिझाईन वगैरे बनवत बसत नव्हती, जसे तुकडे मिळतील तसे तसे तुकडे ती हाताने जोडायची. आणि मी 6वी 7वीत असताना तिच्याकडून ती कला शिकले आणि त्यानंतर मी सुद्धा माझ्यासाठी एक अशी गोधडी असे तुकडे तुकडे जोडून बनवलेली होती. ती तुम्हाला दाखवली असती, परंतु ती आता इथे नाहीये, माझ्या माहेरी माझ्या आईच्या घरी आहे. आता मी काय करते, कला तीच परंतु थोडंसं वेगळ्या पद्धतीने ते कपयाळं शिवते असं म्हणायला हरकत नाही. आता हे आधी मी एक शिवून तुम्हाला दाखवते आणि नंतर बाकीचे सगळे तुकडे जोडून झाल्यानंतर पुढे काय करायचं हे आपण बघू.
हे बघा, एका बाजूने मी हा प्लेन तुकडा जोडून घेतला, आता दुसऱ्या बाजूने पण मी प्लेन तुकडा जोडून घेणार आहे. हा बरोबर मध्यावर मध्य ठेवायचा आणि हे जोडून घ्यायचं, म्हणजे याचा एक मोठा चौकोन तयार होईल. आणि नंतर ते कसे अरेंज करायचे ते आपण सगळे हे तुकडे जोडून झाल्यानंतर बघू. हे बघा, अशा प्रकारे आता हे दिसतंय, हे असं तयार झालेलं आहे. हे असे सगळे तुकडे जोडून झाल्यानंतर मी इस्त्री करून घेणार सगळ्या तुकड्यांना आणि त्यानंतर मग हे जे एक्स्ट्रा काही आहे हे मी सगळं कट करून सगळे एका मापात कापून घेणार आणि मग त्याची अरेंजमेंट करणार. तर आता हे असं करण्यासाठी मला या एकाच म्हणजे एकाच रंगाच्या किंवा एकाच प्रकारचे हे 10 असे चौकोन मिळाले. हे बघा, हा एक मी वापरला, हा 2 3 4 5 6 7 8 9 10, सॉरी 12 चौकोन मिळाले. आता याला मी जसं जोडलंय म्हणजे या बाजूला हा डिझाईनचा जोडलाय आणि ह्या लाल बाजूला हा डिझाईनचा जोडलाय, त्याच प्रमाणात त्याच प्रकारे मला यांना पण जोडायचंय. म्हणजे मला असं म्हणायचंय की इथे हा अबोली कलरचा आहे, तिथे मी डिझाईनचा जोडलाय, इथे लाल कलरचा आहे, तिथे पण डिझाईनचा जोडलाय आणि बाकी दोन्ही बाजूंना मी प्लेन जोडलेत. तर आता त्याच्यानंतर हा मी जो चौकोन घेणार आहे तेव्हा त्याला सुद्धा मला तसंच करायचंय, म्हणजे अबोली कलरच्या बाजूला डिझाईनचा जोडायचा आहे. मग या चौकोनाला मी उलट नाही करू शकत की इथे मी डिझाईनचा जोडला आणि इथे प्लेन, म्हणजे जसं मनात येईल तसं नाही करायचंय. ही युनिफॉर्मिटी मात्र आपल्याला जपायची आहे की सगळ्या या चौकोनांना हे असेच जोडून घ्यायचेत आपल्याला तुकडे. तर हे सगळं मी जोडून घेते आधी. जोडून घेतल्यानंतर मी त्याच्यावर इस्त्री फिरवते आणि ते सगळे व्यवस्थित एका मापात कट करते आणि मग आपण त्याची अरेंजमेंट करू. जेव्हा मी अरेंजमेंट करेन तेव्हा मी तुम्हाला परत दाखवते.
हे बघा, आता हे सगळे मी व्यवस्थित इस्त्री करून मापात कापून घेतलेले आहेत. आता हे मी तुम्हाला दोन प्रकारे ठेवून दाखवते, तर तुम्हीच मला कमेंट करून सांगा की हे कशा पद्धतीने मी ॲडजस्ट करू शकते.
हे बघा, या पद्धतीने मी हे आत्ता फक्त मांडलेलं आहे. हे असं चांगलं वाटेल का दुसऱ्या पद्धतीने चांगलं वाटेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी आता हे तुकडे जे होते ना, म्हणजे मी जे त्रिकोण जोडलेले होते चौकोनांना, तर ते मी व्यवस्थित इस्त्री करून कट करून आता हे अशा पद्धतीने मांडले. आता अशा पद्धतीने जर मी मांडायचे ठरवले तर
इथे तसंच त्या बाजूला आणि इथे आणि त्या बाजूला असे मला कुठले तरी
अजून 4 आयत कापून लावावे लागणार आहेत वेगळ्या रंगाचे. तर तसं केल्यावर चांगलं वाटेल का मी अजून एका पद्धतीने तुम्हाला मांडून दाखवते ते चांगलं वाटेल, हे मला कमेंट करून सांगा. हे बघा, या पद्धतीने मांडून पण ते पूर्ण करता येईल. तर अशा पद्धतीने चांगलं वाटेल का, का आधीच्या पद्धतीने चांगलं वाटेल? आता या पद्धतीने करायचं असं ठरवलं तरी जर ते अंथरायला करायचं असेल, म्हणजे बेड स्प्रेड म्हणून करायचं असेल तर ही साईज छोटी होईल आणि या कलर मधले हे जे मधले चौकोन आहे, जे हे डिझाईन आहे ते हे एवढेच माझ्याकडे तुकडे होते, 12 तुकडे मी तुम्हाला मगाशी दाखवलं त्याप्रमाणे. मग हे जर अजून वाढवायचं असेल तर त्याच्यासाठी मला जे माझे वेगळ्या कलरमध्ये आहेत ते बाजूनी लावायला लागतील. ते वाटलं तर मी आता तुम्हाला तात्पुरते ठेवून दाखवते, कारण त्याला मी हे त्रिकोण अजून जोडलेले नाहीयेत.
हे बघा, हे असं चांगलं दिसेल का? अर्थात त्याला जसे मी या आधीच्या याला त्रिकोण जोडले होते तसे याला अजून जोडलेले नाहीयेत. ते जोडल्यानंतर हे बरोबर 4-4 मावतील. आता या बाजूला मी 5 ठेवलेत, त्या बाजूला 4 ठेवलेत, कारण त्या डिझाईनचे 4 आहेत, या डिझाईनचे 5 आहेत. खरं ऍक्च्युअली 6 आहेत या डिझाईनचे. तर त्याला त्रिकोण जोडल्यानंतर त्याचा साईज मधल्या त्या पट्ट्या एवढाच होईल, म्हणजे 4-4 दोन्ही बाजूनी बसतील. तर तसं करू का? म्हणजे तुम्ही मला काहीतरी आयडिया द्या, काहीतरी सुचवा, जेणेकरून ते चांगलं वाटेल. आता मी तुम्हाला हे मधलं जे डिझाईन आहे ते मी कसं बनवलं हे सांगते, म्हणजे हे दाखवते तुम्हाला प्रात्यक्षिक. आणि याबद्दल मात्र तुम्ही मला नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे मी त्याच्यावर जरा चांगल्या प्रकारे विचार करू शकेन. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की हे डिझाईन मी कसं बनवलं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे मी काय केलंय, 4 रंगांचे 3 बाय 3चे 4 तुकडे घेतलेत. हे बघा, 4 रंगांचे 3 बाय 3चे 4 तुकडे घेतलेत, हे 4 तुकडे, आणि 3 बाय 6चे त्याच रंगांचे परत मी 4 तुकडे घेतलेत. हे बघा, ज्या रंगाचे 3 बाय 3चे घेतलेत त्याच रंगाचे 3 बाय 6चे 4 तुकडे घेतलेत. आता आधी काय करायचं, हे जे चौकोन आहेत 3 बाय 3चे ते आधी एकमेकांना जोडून घ्यायचे. पाव पाव इंचाचं मार्जिन सोडून हे 4 तुकडे एकमेकांना आपण जोडून घेऊ. हे जोडून झाल्यानंतर आता काय करायचं, आधी हे दोन दोन जोडले मी, आता हे एकमेकांना जोडून घेते. बरोबर शिवणीवर शिवण येईल अशा प्रकारे ऍडजस्ट करून जोडायचंय आपल्याला.
जेव्हा नॉर्मल केसमध्ये मी हे जोडते तेव्हा मी याला इस्त्री करून घेते, पण आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी करतीये, त्यामुळे मी आता एका एवढ्या ह्याच्यापुरतं काही पुन्हा इस्त्री लावत नाही. आता हे असं ऍडजस्ट करायचं, म्हणजे हे बघा हा तुकडा इथे आहे, मग हा इथे जोडायचा, नंतर या बाजूचा जोडून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने, आणि हा इकडे जोडायचा, हा असा. आणि इथे चौकोनात लावण्यासाठी आपल्याला अजून एखादं वेगळ्या रंगाचं कापड घ्यावं लागेल. तर आत्ता माझ्याकडे इथे हे जांभळं कापड जे होतं कापलेलं मघाशी, त्यातले हे काही त्रिकोण राहिलेले आहेत शिल्लक, ते मला नंतर पुन्हा लागणार आहेत, पण ठीक आहे आत्ता मी तुम्हाला दाखवते हे. ते पण आपल्याला 3 बाय 3चेच घ्यायचे. आता मी हे अंदाजाने कापून घेते. कुठलाही प्लेन कापड चालेल याच्यासाठी, आणि शक्यतो प्लेनच लावायचं, म्हणजे हे काय मी आता मोजमापाने कापत नाहीये, अंदाजाने हे मी कापतीये. हा, हे असं झाल्यानंतर या प्रत्येक म्हणजे यातल्या दोन तुकड्यांना तरी तुम्हाला हे आधी जोडून घ्यावं लागेल. हे बघा, ह्याला हे इकडून जोडायचं, कुठल्या तरी दोन तुकड्यांना हे जोडून घ्यायचे, जे प्लेन आहेत ना चौकोन ते. शक्यतो उलट सुलट बाजूच्या याला जोडायचं. आता इकडे हा आलाय ना, मग याला हा बघा, याला हा इकडे आलाय या बाजूला, तर आता याला मी जोडून घेणार प्लेन कलरचे तुकडे. शक्यतो डार्क कलर्स वापरायचे कोपऱ्यात जोडायला, म्हणजे जरा अजून छान दिसतं.
उलट सुलट जोडले म्हणजे या बाजूचे जोडले तर त्या बाजूच्या 3 बाय 6च्या तुकड्याला जोडून घ्यायचे, नाहीतर पुन्हा गोंधळ होऊ शकतो. आता हे बघा, हे मी असे जोडून घेतले. हे बघा, आता हा जो तुकडा आहे ना, हा तुकडा 3 बाय 3चा इथे आहे, मग मी हे या बाजूला जोडणार. ते आधी जोडून घ्यायचं याला पूर्णपणे, एक्स्ट्रा असेल तर कापून टाकायचं. हे बघा, आता हा इकडे आहे, मग हे इथे जोडून घेते मी आधी, आणि तसंच दुसऱ्या बाजूने पण जोडून घेते. आता हा जो आहे तो इथे जोडायचा, हा असा बघा, याला हा जोडून घ्यायचा, कारण त्या बाकीच्या ज्या हे जे तुकडे आहेत त्याला आपण जांभळे चौकोन ऑलरेडी जोडलेले आहेत, ते आपण सगळ्यात शेवटी जोडणार आहोत. हे असं जोडून झाल्यानंतर आता इथे हा तुकडा आहे म्हणून हे इकडे जोडायचं, आणि इथे हा तुकडा आहे म्हणून हे इकडे जोडायचं. हे इथे जरा माझं हे बाहेर गेलं, ऍक्च्युअली हे शिवणीवर शिवण आली पाहिजे, हे मी आधीच पण हे मी मापात कापले नव्हते त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. पण ही पद्धत आहे म्हणजे ते डिझाईन बनवायची, एवढंच तुम्हाला मला दाखवायचं होतं.
हे बघा, अशा पद्धतीने हे डिझाईन मी तयार केलेलं आहे. तर इथे माझं चुकलंय, ते मी आता घाईघाईत बनवल्यामुळे आणि जास्त त्याला कापाकापी करत बसले नाही मी. तर हे बघा, हे असं ते डिझाईन आहे. हे आता तुम्हाला इथे जरी असं वेगळं वाटत असेल काहीतरी, पण तर जेव्हा आपण ते पूर्ण तयार करतो ना दुपटं, आता तुम्ही बघितलं असेल, तर तसं जेव्हा करतो ना तेव्हा ते खूप छान दिसतं. तर आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवतीये. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी आत्ता जे तुम्हाला हे क्विल्ट शिवायला दाखवलं ते तुम्हाला आवडलं का? त्याचप्रमाणे त्या क्विल्टच्या जे ब्लॉक्स मी बनवलेत त्या ब्लॉक्सची रचना कशी असावी मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवले, परंतु अजून काही तुम्हाला सुचतंय का किंवा काही वेगळ्या प्रकारे करता येईल का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. आणि तुम्हाला अजून काही वेगळं बघायचं असेल किंवा शिकायचं असेल तर तेही मला कमेंटमध्ये कळवा. मला जर शक्य असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. आता आपण भेटू पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.